आज इथं उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, तालुका अध्यक्ष चौधरी साहेब, कार्याध्यक्ष ईश्वरजी वाकचौरे, योगाध्यक्ष अक्षयजी आबाळे, त्याचबरोबर ती जिल्हाध्यक्ष स्वातीताई शिनकर, रोकडे मॅडम, त्याचबरोबर नीताताई आवारी मॅडम आणि सर्व नूतन पदाधिकारी जे आमदार महोदय यांनी एक तारखेला निवडलेत नवीन वर्षामध्ये, ह्या सर्वांचं मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर काल सायंकाळच्या गोरजमूत्र गोरज मुहूर्तावर माननीय नामदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्वेसर्वा स्वतः नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, माननीय लोक कार्यसम्राट आमदार किरणजी लहामटे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दोन हजार एकोणावीसपासून साहेब जे आपण आहात ते तुमच्या बोलण्यात आणि उक्तीत मी एकच तुमच्यासाठी शब्द वापरेन का बोले तसा चाले त्याची वंदावी पावले, असं तुमचं वर्तन आहे. आणि या वर्तनावरती तुम्ही ठाम आहात आणि तुम्ही खूप कामसू आहात, जिद्दी आहात, चिकाटीचे आहात. आणि म्हणून माझ्यासारख्या कन्स्ट्रक्टिव्ह काम करणाऱ्या, रचनात्मक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला तुम्ही खूप भावलेला आहात. आणि म्हणून माझ्यावर मानावर मान टाकणाऱ्या सर्व मुळा, प्रवरा, आढळा या तिन्ही बेल्टमधल्या कार्यकर्त्यांचा, असं कार्यकर्त्यांचा भविष्यात आपला जो लोकार्पण सोहळ्याच्या दिवशी हे होणार, प्रवेश होणार आहेत, त्यासाठी सुद्धा आपण त्यांचं स्वागत करावं. आणि भविष्यामध्ये तुमच्याच नेतृत्वाखाली आम्हाला सगळ्यांना काम करण्याची इच्छा आहे. आणि म्हणून आम्ही हा अतिशय रास्त निर्णय घेतलेला आहे असं आमच्या मनोदेवता आम्हाला सांगते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं की फक्त काम एक काम, आम्हाला टीका टिप्पणी चुकीचं करायला, चांगलंच करायला आम्हाला वेळ पुरत नाही अशी आमची ख्याती आहे. तुम्ही कुठल्याही अँगलने आम्हाला वास्तवात जाऊन चेक करा आणि ते तसंच निघणार. आणि म्हणून एक कामसू माणूस, जिद्दी माणूस, प्रामाणिक माणूस का आज राज्यामध्ये तुम्ही दुसऱ्या क्रमांकावरती कॅबिनेट मंत्र्यानंतर राज्यमंत्री, राज्यमंत्र्यानंतर आमदार, त्यामध्ये कॅबिनेट मंत्र्यामध्ये तुम्ही दोन नंबरला, म्हणजे का तुम्ही इलेक्शनपर्यंत कदाचित दोन हजार कोटीपर्यंत जाणार. कोटी म्हणजे not a joke. आणि म्हणून इतकं काही तुम्ही विकास केला आहे किंवा इतकं काही विकास करू राहिलेत ही कोणाला विश्वास न बसणारे बाबासाहेब, ही प्रशंसा नसून वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हे सगळे लोक पाहतात, अनेकांचे कंबरडे वाचले, अनेकांचे शरीरयष्टीला होणारा त्रास वाचला. आपण दोघं डॉक्टर आहेत म्हणून नक्की जाणीवपूर्वक लोकांकडे मीडियासमोर व्यक्त केलं पाहिजे की नुसते रस्ते एवढ्याच गोष्टीवर सर तुम्ही परिपूर्ण आहात, बाकीचे तर सर्व सोडाच, तुम्ही कुठंच कमी नाही आहात. आम्ही याचे कानाचे आणि डोळ्याचे साक्षीदार आहोत. आणि म्हणून मला तुम्हाला एकच या निमित्तानं सांगायचं आहे, सगळ्या समाजाला, तालुक्याला सांगायचं आहे का या पाचही बेल्टमध्ये, साती गटांमध्ये, चौ चौदा गणामध्ये आपल्याला खूप भरभरून आपण काम दिलेलं आहे. उर्वरित जे काही राहिलं असेल थोडं बहुत ते पण आपण देणार आहात, ते इन प्रोसेस आहे. आणि म्हणून खूप साऱ्या शुभेच्छा. म्हणून तुम्ही द्याल ती जबाबदारी आम्ही क घ्यायला तयार आहोत.
सांगाल ते आम्ही काम करायला तयार आहोत. म्हणून माझ्याबरोबर आलेले सगळे क्रीम कार्यकर्ते आहेत, तुम्ही त्यांच्याशी त्यांची तुम्ही खातरजमा करा. मी कळस खुर्दचे सुनील गुले, सुगाव खुर्दचे बाळासाहेब ने, खानापूरचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुरेश साबळे, आंबडचे सर्वे सर्व नरेंद्र बोर, दिगंबरचे भाऊराव गिरे, एकदरा गावठाणचे विठ्ठलराव भांगरे, परकतपूरचे अविनाश देशमुख, अकोला धुमळवाडी आबा नाईकवाडी आणि आमचा इस्लामपेठमधला माझा जुना शहरप्रमुख अतिशय खांद्याला खांदा लावून काम प्रामाणिक मुस्लिम समाजाचा प्रामाणिक कार्यकर्ता मुस्ताक शेख, काँग्रेसमध्ये काम करत असलेला उवेद शेख, असे सर्व आम्ही अकराच्या अकरा जणं खूप आमच्याकडं आम्ही जन्मतातली माणसं आहोत असे मी माझ्या मनाने स्पष्ट सांगतो. कारण माझ्या एकवीस वर्षाच्या कार्यकाळानंतर मी हा पक्षप्रवेश करतोय म्हणजे मी विचारपूर्वक करतोय. मी सगळं टोटल माझ्या म्हणजे सगळं म्हणजे माझ्या नजरेमध्ये सगळ्या गोष्टींचा विचार करून मी करतोय की समाजाला न्याय देणारा, समाजाचं हित करणारा माणूस जर कोणी असेल तर आमदार डॉक्टर किरणजी लहामटे आहे आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायचं आहे. आणि म्हणून राज्याचे नेतृत्व आमदार ना नामदार अजितदादा पवार साहेब, डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला त्यांना सर्व बेल्टमध्ये सर्वतोपरी कामं करायची आहेत. म्हणून जनतेने सुद्धा आम्हाला साथ द्यावी आणि आम्ही तुमच्या उतराई होण्याचा पाहिजे तेवढा शक्य तेवढा प्रयत्न करू याची खात्रीसुद्धा सगळ्याच ज्यांना आम्ही ज्ञात आहोत त्यांना आहे. एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.